नमस्कार, मी सुमित आणि आपण बघताय Media World News Network Pune. Shreyas Education Foundation आणि मीडिया न्यूज प्रस्तुत तीच शक्ती या कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. खरं तर आपण गेल्या 9 दिवसापासून 9 विविध महिलांसोबत आपण या ठिकाणी बातचीत केली, त्यांचा यशस्वी प्रवास आपण जाणून घेतला, त्यांच्या कार्याचा आलेख एक प्रकारे आपण तुमच्यासमोर मांडला. आजच्या या भागामध्ये आपल्यासोबत ज्यांचा जीवन आलेख आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत, अशा सौ कल्पना बागुल मॅडम आपल्यासोबत आहेत. मॅडम, तुमचं आजच्या भागामध्ये मी सहर्ष स्वागत करतो आणि पहिला प्रश्न तुम्हाला हाच विचारतो की तुम्ही जी व्यवसायाची सुरुवात केली, काय सांगाल त्या व्यवसायाविषयी आणि काय माहिती द्याल?
मी कल्पना बागुल. माझं माहेर हे नाशिकचं. माझं 12वी पर्यंतचं पूर्ण शिक्षण हे नाशिकला झालं. माझे कुटुंबाचे जे आहे सगळे, तर त्यांना सामाजिक याची आवड होती, तर मला पण पहिल्यापासून सामाजिक खूप आवड होती. माझं लग्न झालं ते मी नंतर पुण्याला आले. पुण्याला आल्यानंतर मी कौटुंबिक याच्यात काही म्हणजे मी गृहिणी होते. गृहिणी असल्यावर मला बऱ्याचशा गोष्टींचे अनुभव आले की आपण स्वतःचं अस्तित्व एक निर्माण केलं पाहिजे आणि मला सामाजिक गोष्टींची खूप अशी आवड होती. तर त्या गोष्टींचा विचार करता करता मी सामाजिक आणि व्यावसायिक ह्या गोष्टीत उतरले. 20 वर्ष झाले मी सामाजिक कार्य करत होते. तर ते करता करता असं वाटलं की स्वतःचे पैसे स्वतः कमवावा, स्वतःचं एक आपलं अस्तित्व असावं, ह्यानुसार मी काम करण्यास सुरुवात केली. प्रथम गारमेंटचा बिझनेस चालू केला. मी बरंचसं सावंत सरांचं घेतलं. तर चालू केल्यानंतर मला काही गोष्टींचा अनुभव आला की मला त्यामध्ये पूर्णपणे यश मिळालं नाही. तर ते करता करता मी परत सरांना विचारलं, तर काही गोष्टीतनं मी परत माझा केटरिंगचा बिझनेस हा चालू केला. कारण समाजकार्य करण्यासाठी मी स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी मला काय करण्याची माझी धडपड होती. ही धडपड माझी पहिल्यापासून होती. तर केटरिंगच्या व्यवसायात मी उतरली, तर माझे 2 ते 3 किचन आहेत. तर मी लोकांपर्यंत विविध प्रकारचे जेवण आणि त्यानुसार मी रुचकर जेवण पोहोचवण्याचं मी काम करते. तर बिझनेस अजून एक बिझनेस स्टार्टअप केला बँकिंगचा. तर बँकिंग सेक्टर पण मी काम करते. थर्मल चौकात माझं ऑफिस आहे फायनान्सचं. तर मी महिलांसाठी, महिला सबलीकरण, युवक और युवती यांच्यासाठी मी काम करते की प्रत्येक वेळेस आपण हात पसरून मला एवढे द्या तेवढे द्या म्हणण्यापेक्षा आपण स्वतः पैसा कमवला, स्वतः उभं राहिलं आणि त्या पैशाचा आनंद फार वेगळा असतो. तर माझ्या पहिला बिझनेस फेल झाल्यानंतर मी केटरिंगचा बिझनेस चालू केला. त्यानंतर मी माझा बँकिंगचा बिझनेस चालू केला. तर बँकिंगच्या सेक्टरमध्ये मी जास्त वर फोकस आहे की बिझनेस लोन, बँकिंग लोन मध्ये आपल्या फंडाला विविध प्रकारचे लोन आम्ही लोकांपर्यंत पोहोचवतो. तर ते पण मी एक बँकिंगचंही काम करते. आता मी एक नवीन बिझनेस स्टार्टअप करते आहे, तो अल्कलाईन वॉटरचा. तर त्या अल्कलाईन वॉटरमध्ये पाणी ही जीवन आहे, जल ही जीवन आहे, ह्या पद्धतीने आपण सर्व नॉर्मल असं पाणी पितो, पण जे अल्कलाईन वॉटर आहे ते सगळ्यांसाठी खूप उपयुक्त आहे आणि खूप चांगलं आहे की किती त्यात पाणी पिल्याने फरक पडतो. त्या पद्धतीचं मी एक नवीन प्रोडक्ट लॉन्च करते आहे.
एक महिला काय करू शकते याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे कल्पनाताई आहे. मॅडम, हे सगळे वेगवेगळे क्षेत्र आहेत. खरं तर बघून पाहायला बँकिंग हे वेगळं क्षेत्र आहे, कॅटरिंग हे एक वेगळं क्षेत्र आहे खाद्यपदार्थांचं, त्याच्यानंतर अल्कलाईन वॉटर, हे तिन्ही व्यवसाय सांभाळताना तुम्हाला नेमकं काय अडचणी येऊ शकतात किंवा त्यांना काय तुम्ही फेस करू शकता, कशा पद्धतीने आता हे सगळे मॅनेजमेंट असणार आहे?
मी एक अनुभव घेतलेला आहे की प्रत्येक ठिकाणी स्वतः जाण्यापेक्षा मी काही महिला असतील तर त्या महिलांनाही मी ह्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे की आपल्याला बिझनेस करायचा आहे पण तिथं कधी कधी पैसा हा मॅटर करतो, तर तो नसतो. तर आपले श्रीयश फाउंडेशन जे आहे तर सर विविध म्हणजे बँकांचे लोन झाले किंवा बिझनेस कसा स्टार्टअप करतात याही माध्यमातून सरांनी मला गायडन्स दिलेला आहे. त्याच्यानुसार मी पण माझे जे बिझनेस नवीन चालू केले आहे तर बऱ्याचशा महिलांना मी ह्यामधनं संधी देण्याचं काम केलेलं आहे की या बिझनेसमध्ये इन्व्हॉल्व व्हा.
गेल्या 20 वर्षापासून ते सामाजिक कार्यामध्ये येते. घरांचे आई वडिलांची जी देण समाजकार्याची होती त्यांच्या पाठीमागे. काय सांगाल मॅडम, या समाजकार्याची तुम्हाला आवड कशी निर्माण झाली आणि कशा पद्धतीने तुम्ही 20 वर्ष हे समाजकार्य करताय?
सर, हे माहेरपासून आहे की समाजाची आवड माझ्या माहेरपासून आहे. तर ती आवड असं आहे की मला आवडतं काम करायला की आपण कोणी मोठी मदत घेतली त्यातलीच आपण थोडी का असे ना छोटी मदत आपण कोणाची ना कोणाची करू शकतो आणि ती मदत केल्याने मला खूप सारा आनंद मिळत असतो की आपण कोणाच्या तरी काहीतरी कामास आलो. तर त्या माध्यमातून मी हे काम करत असते. ही माझी खूप आवड आहे समाजकार्य आणि इथून पुढे मी जास्तीत जास्त समाजकार्य करण्याचे आणि जास्तीत जास्त महिलांपर्यंत चांगलं काम पोहोचवण्याचं काम करते.
महिलांपर्यंत महिलांचं सबलीकरण असेल, महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहण्याचे साठी संधी देण्याचं असेल किंवा आर्थिक सबलीकरण असेल, या पद्धतीचे कामं ताईच्या माध्यमातून या ठिकाणी पिंपरी आणि पिंपरी चिंचवड भागामध्ये या ठिकाणी होत असतात. नंतर आता तुम्ही सांगितलं की राजकारणामध्ये देखील आता तुम्ही आला, काही वर्षापासून तुम्ही राजकारणामध्ये सक्रिय आहात, नॅशनलाइज पार्टीच्या माध्यमातून तुम्ही संपूर्ण काम बघताय. काय नेमकी संधी तुम्हाला पाहू इच्छिता? येणाऱ्या महानगरपालिका निवडणूक आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला काही तुम्ही इच्छुक आहात?
मला बीजेपी भाजपा याचं मी कार्यकर्ता आहे. त्यानुसार मी महिलांपर्यंत असं युवा युवती ह्यांच्यापर्यंत खूप विविध प्रकारच्या योजना पोहोचवण्याचं काम करते. कारण मी माझा आहे सामाजिक व्यावसायिक हे झाल्यानंतर मला असं वाटलं की आपल्या महिलांपर्यंत किंवा युवक युवती जास्तीत जास्त काम आपल्याला करायचं असेल, आपली आवड जर जोपासायची असेल तर आपण कुठल्या तरी पक्षाचं, मेन म्हणजे बीजेपी भाजपा पक्षाचं काम मी हाती घेतलं. ते काम मी 5 वर्ष झालं मी ते काम करत आहे सर. तर ते तसं त्यांचा सपोर्ट असला, आधार असला तर आपण नक्कीच चांगल्या पद्धतीने आणि आपल्या ज्या इच्छा आहेत त्या परिपूर्ण करू शकतो. हे मी बीजेपीचं काम करून महिलांपर्यंत पोहोचवत आहे सर.
काम बघता, मग ते व्यावसायिक असेल, सामाजिक कार्य असेल, राजकारण असेल, हे संपूर्ण काम बघता अनेक संस्थांनी त्यांच्या कामाचा गौरव देखील केलेला आहे. त्यांना विविध पुरस्कार देखील या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. पुणे शहर असेल किंवा पुणे शहराच्या बाहेर राज्यस्तरीय पातळीवर देखील त्यांना पुरस्कार मिळाले. असे कोणकोणते पुरस्कार मॅडम जे तुम्हाला प्रेरित करतात आणि अनेक संस्थांनी तुमचा हा गौरव केलेला आहे?
प्रथम मला श्रेयश फाउंडेशन सावंत सर दिलेला आहे. त्यानंतर उन्नती फाउंडेशन, कला सर्वदा, पहिली एज्युकेशन अशा बऱ्याचशा संस्थांनी मला मान सन्मान देऊन गौरव केलेला आहे माझा. माझ्या कामासाठी मला त्यांनी अभिमान की ताई तुम्ही या, तुमचा आम्हाला गौरव करायचा आहे. या पद्धतीने बऱ्याचशा संस्था आणि माझा शिंपी समाज आहे, तर माझ्या शिंपी समाजाचं मी आवर्जून काम करत असते. मला ते काम करण्यात खूप आनंद वाटतो. विविध प्रोग्राम असतील, माझे नामदेव महाराज आहे शिंपी समाजाचे मेन, तर नामदेव महाराजांच्या पुण्यतिथीसाठी मी काय काम करू शकते तर तेही मी काम करते. असं बऱ्याचशा संस्था, समाज, खूप जण असे आहेत की माझं हे कौतुक करतात की ताई तुम्ही हे काम कसं करतात. हे पुरस्कार जे असतात ते आम्ही जे काम करतो त्या कामाची एक पोच पावती असते. हे पाठीवर हात थोपटल्यासारखं असते. हे पुरस्कार घेऊन असे आम्हाला खूप एक मोठी प्रेरणा मिळते आणि आणखी काम करण्याची प्रेरणा आणि एक आनंद होऊन जर काम केलं तर आपलं नाव हे समाज झाला, विविध संस्था झालं, या माध्यमातून करत असतात.
खरं आपण आज स्त्री शक्तीचा गौरव करतोय. नवरात्री आता संपत आहे. गेल्या 9 दिवसापासून आपण विविध माध्यमातून महिलांसोबत चर्चा केली. त्यांनी देखील आपला अनेक संदेश या ठिकाणी दिले होते. कल्पना ताईंचं आपण काम आता बघतोय. त्यांनी देखील समाजकार्य असेल, राजकीय असेल आणि विविध क्षेत्रात काम करणारा जो व्यवसाय त्यांचा आहे तो या ठिकाणी पूर्ण संपूर्णपणे सांभाळत आहे. मॅडम, काय संदेश द्याल इतर महिलांना तुमच्याकडून की जेणेकरून त्या देखील तुमच्याकडे पाहून कुठेतरी प्रेरित होऊन एक चांगलं काम त्यांच्या आयुष्यामध्ये करू शकतील, काय संदेश द्याल?
मी एक संदेश देणार सगळ्या महिलांना की ज्यांना खरोखर आतून एक धडपड आहे जीवाची की आपण पण काहीतरी केलं पाहिजे, तर खरोखर अशा महिलांनी न समाजांना बाकीच्या गोष्टींना घाबरता एक स्वतः स्वतः मार्केटमध्ये उतरलं पाहिजे. खूप विविध चांगल्या चांगल्या संस्था आहे मार्केटमध्ये की त्या आपल्याला गायडन्स करतात. त्या माध्यमातून महिलांनी स्वतःचं अस्तित्व एक खरोखर निर्माण करावं. ना मला पैसे द्या, हे करा, ते करण्यापेक्षा स्वतः मार्केटमध्ये उतरून स्वतःचं अस्तित्व निर्माण करून विविध बिझनेसमध्ये उतरून ह्या गोष्टींनी स्वतःसाठी काम केलं पाहिजे आणि स्वतःचं नाव हे केलं पाहिजे. जिद्द, चिकाटी, आत्मविश्वास ह्या पद्धतीने तुम्ही जर काम केलं तर नक्कीच प्रत्येक महिला ही नऊ दुर्गा हिचा अवतार आहे, तर त्या नक्कीच सक्सेस मिळवू शकतात. हे काम तुम्ही नक्की करू शकतात. ही जिद्द चिकाटी तुमच्यात असली पाहिजे. कुठलंही काम करायला तुम्हाला जिद्द, चिकाटी, विश्वास आणि प्रामाणिकपणा तुमच्यात असला तर तुम्ही खरोखर आयुष्यात खूप मोठ्या यशस्वी स्त्री बनू शकतात, असे माझ्या अनुभवावरनं वाटते.
स्वतःच्या पायावर उभं राहणे ही आजच्या काळाची देखील गरज आहे. घर कुटुंब चालवणं, आजच्या महागाईच्या जमान्यामध्ये मेट्रो सिटीमध्ये राहणं, घर भाडं असेल किंवा स्वतःचं घर जरी असलं तरी ते संपूर्ण मेंटेन करणं हे देखील आज संपूर्ण आर्थिक परिस्थितीवर अवलंबून असतं आणि कुठेतरी महिलांनी देखील आता याच्यामध्ये यावं अशा पद्धतीचा संदेश मॅडम तुम्ही या ठिकाणी देताय. हे संपूर्ण करत असताना खरं तर कुटुंबाची देखील आपल्याला साथ हवी असते, कारण की एकटी महिला जेव्हा काहीतरी करायचं म्हणते तेव्हा घरातून देखील ती पाठबळ आपल्याला मिळावं लागतं. तुम्हाला ते पाठबळ कसं मिळालं किंवा कुटुंबामध्ये नेमकी कोणाची साथ तुम्हाला होती?
मला कुटुंबाचे पाठबळ मिळालं, कारण मी माझी इच्छा कुटुंबाला बोलून दाखवली. मिस्टर असतील, मुलगा मुलगी, माझे मोठे दीर असतील, सगळ्यांना मी माझ्या बऱ्याचशा वेळा इच्छा बोलून दाखवल्या की घरात बसून काय होत नाही, की मला बाहेर निघायचं, मला माझे काम करायचे आहे. तर मला माझ्या पूर्ण कुटुंबाचा सपोर्ट मिळाला की तू कर तुझे काम, आम्ही बाकीचं काय आम्ही ते घरातलं बघून घेऊ. आणि मला माझ्या कुटुंबाचा पूर्णपणे सपोर्ट मिळाल्यामुळं मी एक आज स्वावलंबी महिला म्हणून मी काम करत आहे आणि एक जिद्दीने, चिकाटीने, की आत्मविश्वास आहे. बायकांचं कसं असतं, घरात हे काम राहिलं, हे करायचं, ते करायचं, ते नाही. मग तुमच्या कुटुंबाचा जर सपोर्ट असला तर तुम्ही नक्कीच जिद्दीने आणि चिकाटीने काम करू शकता आणि स्वतःचं खूप चांगलं नाव मार्केटमध्ये करू शकता. हे मला वाटलं की कुटुंब आपल्यासाठी फार महत्वाचं आणि कुटुंबाचा सपोर्ट हा तुमच्यासाठी फार महत्वाचा असतो, त्याशिवाय काही गोष्टी होऊ शकत नाही. तर माझ्या कुटुंबाने मला पूर्णपणे साथ दिलेली आहे आणि ह्याच्या पुढे माझे खूप सारे मोठे स्वप्न आहे राजकीय याच्यात, सामाजिक याच्यात, की मला खूप सारे महिलांसाठी काही गोष्टी आहेत की स्टार्टिंग पडली तेव्हा मला असं वाटलं की नाही होऊ शकतं किंवा खूप साऱ्या अडचणी ह्या महिलांना मार्केटमध्ये येत असतात. तर तसं नाहीये की तुम्ही जर जिद्दीने चिकाटीने उभं राहिला आणि स्वतःच आत्मसंरक्षण स्वतः केलं तर नक्कीच तुम्ही खूप मोठ्या यशस्वी स्त्री बनू शकता. कुटुंब हे फार महत्वाचं आहे.
रस्त्यावर काटे असणारच आहे आणि त्या काट्यावर चालण्याची सवय आपल्याला असायला हवे, जेणेकरून आपण देखील त्या मार्गावर मार्गस्थ होऊन आपलं गंतव्य आपण या ठिकाणी मिळवू शकू. आपण आज ज्यांच्यासोबत चर्चा केली अशा सौ कल्पनाताई बागुल मॅडम, ज्यांनी आपल्या जीवनाचा जीवनपट आपल्या समोर या ठिकाणी मांडला. सुरुवातीपासूनच त्यांनी अगदी शिक्षणापासून त्यांनी सुरुवात केली आणि शिक्षणासोबतच माहेरचं जी साथ, सामाजिक कार्याची आवड, आणि पुण्यामध्ये आल्यानंतर व्यवसायाची सुरुवात, तीन प्रकारचे व्यवसाय त्यांनी या ठिकाणी सांगितले. त्यामध्ये सुरुवातीला त्यांनी गार्मेंट्सचा व्यवसाय केला, नंतर कॅटरिंगचा व्यवसायामध्ये सध्या ते काम करत आहेत, बँकिंग क्षेत्रामध्ये काम करत आहेत आणि अल्कलाईन वॉटर त्यांनी आता नुकतीच या ठिकाणी चालू केलेलं आहे. समाजकार्य असेल, राजकार्य असेल, त्यांची चांगली भरारी आता या ठिकाणी सुरू होत आहे आणि राजकारणामध्ये देखील त्यांना यश मिळो, समाजकार्यामध्ये देखील त्यांना यश मिळो. जे काही स्वप्न तुमचे मॅडम या ठिकाणी आहेत ते संपूर्ण स्वप्न तुमचे पूर्ण हो, अशाच प्रकारची शुभेच्छा आणि सदिच्छा Media World News आणि श्रेयस एज्युकेशन फाउंडेशनच्या वतीने आम्ही सर्व तुम्हाला देतोय आणि तुमच्या या कार्याला असेच साथ मिळत राहो आणि तुमच्या माध्यमातून इतर महिला देखील प्रेरित होऊन त्या देखील स्वतःच्या पायावर या ठिकाणी उभ्या राहो, याच प्रकारच्या तुम्हाला शुभेच्छा आणि सदिच्छा.
खूप खूप धन्यवाद सर. तुम्ही मला बोलण्यासाठी आणि माझ्या काही गोष्टी ऐकून घेण्यासाठी हे व्यासपीठ मला तुम्ही उपलब्ध करून दिलं. मीडिया वर्ल्ड आणि श्रेयस एज्युकेशन यांचे खूप खूप आभार. धन्यवाद सर.